जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या या tikkar marathi YouTube चॅनलवर. पटकन सगळ्यांनी लेक्चरला लाईक करून घ्यायचे, कारण आज महत्वाचा टॉपिक आहे. आपण T20 series चालू केली आहे, तर या T20 series मध्ये आज आपण पाहणार आहोत घन व फासाचे काही प्रश्न. बरेच मुलं म्हटले होते मॅडम घन व फासा आम्हाला थोडंसं अवघड जात आहे, तर ठीक आहे, आपण त्याचे एक 20 प्रश्न पाहूयात. किती मिनिटात होतं हे आपल्याला कळेलच. याआधी तुम्हाला काही व्हिडिओ असतील, ठीक आहे, 1-2 असतील किंवा जास्त झाले असतील. याच्या पुढे तुम्हाला कुठल्या टॉपिकवर T20 पाहिजे आहे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. ठीक आहे, लेक्चरला लाईक केलं असेल तर आपण लेक्चरला करूया सुरुवात. त्याआधी आपण करूयात आपल्या 260 प्लस विद्यार्थ्यांचं फोटोंचं स्वागत. हे आहेत माझे 260 प्लस विद्यार्थी ज्यांनी सगळ्यात पहिल्याच वर्षी tikkar marathiला रिझल्ट दिला होता. त्यामुळे येणाऱ्या वर्षी जो काही रिझल्ट असणार आहे तो नक्की त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट असू शकतो, हे असं तुम्ही मला खात्रीने सांगितलं होतं. तर बघूयात आता तुम्ही ते किती पूर्ण करता ते. ठीक आहे, कारण की तुम्हाला 100 डेज चॅलेंजचा व्हिडिओ सांगितला होता, पण तुम्ही ते काही पूर्ण केलेलं नाही, त्यामुळे आता किती तुमच्यावर ट्रस्ट ठेवू. बरं, जाऊ द्या त्या सगळ्या गोष्टी बाजूला. प्रश्नांना करूयात सुरुवात. घन आणि फासा पाहतोय. घनांना आहेत 6 बाजू, ठीक आहे, वर खाली समोरची मागची उजवी आणि डावी. घनांना एकूण कडा किती असतात? 12. आणि घनांना एकूण कोपरे किती असतात? 8 कोपरे असतात. घनांवर 1 ते 6 नंबर दिले जातात आणि एकमेकांच्या विरुद्ध जे नंबर असतात ते एका टायमाला एकच दिसतात. एकमेकांच्या विरुद्ध जे असतील ते, आणि घनांची एका टायमाला 3च बाजू दिसतात. या तर वरची समोरची आणि डावीकडली असेल, वरची समोरची उजवीकडली असेल. प्रश्नांना सुरुवात करूयात. आपला पहिला प्रश्न दिसतोय, एकाच फास्याच्या 4 वेगवेगळ्या स्थिती खाली दाखविल्या आहेत. 4 दर्शवणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूवरील संख्या शोधा. प्रश्नचिन्ह आहे. 1च्या नाही, 4च्या विरुद्ध. ठीक आहे, मग आता 4 कुठे कुठे आहे आपल्याला कळतंय, पण शॉर्ट ट्रिक सांगून देते तुम्हाला. जेव्हाही हा पहिला घन, हा दुसरा घन, हा तिसरा घन, हा चौथा घन, कुठल्या तरी 2 बाजू समान बघायच्या. कुठल्या? इथे आहे 3 आणि 2, इथे आहे 3 आणि 2. जेव्हा 2 घनांच्या 2 बाजू समान असतात, उरलेली बाजू एकमेकांच्या विरुद्ध, याचा अर्थ 4च्या विरुद्ध 1 किंवा 1च्या विरुद्ध 4. आपल्याला 4च्या विरुद्ध विचारलंय, 4च्या विरुद्ध आहे 1, पर्याय क्रमांक आहे आपला चौथाच.
समजतंय? अजून तुम्ही अजून एका पद्धतीने करू शकता. हे बघा, इथे आहे 3 आणि 5, इथे आहे 3 आणि 5, उरलं 4 आणि 1, 1 आणि 4 काय झाले पुन्हा एकमेकांच्या विरुद्ध झाले. ठीक आहे ना, या पद्धतीने केलं तरी पण चालतंय. पहिला प्रश्न समजला असेल तर आपण वळणार आहोत आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न, एका फास्याची 4 स्थिती खाली दर्शवली आहे. आकृती 3 मध्ये दाखवल्याप्रमाणे फासे त्या स्थितीत असताना तळाशी कोणती संख्या असावी? पर्याय आहे पहिला, दुसरा, चौथा आणि सहावा. आता त्यांनी सांगितले आकृती क्रमांक तिसरी, पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी. आता या आकृतीमधल्या तळाशी, याचा अर्थ वरती 3 आहे तर 3च्या विरुद्ध कोणता अंक असेल असं आपल्याला सांगितलं आहे. मग आता कुठे कॉमन दिसतोय का पहा, पुन्हा काय दिसतोय 6 आणि 5, 6 आणि 5. जेव्हा दोन फासाच्या दोन बाजू समान, उरलेली बाजू एकमेकांच्या विरुद्ध, 3च्या विरुद्ध 4 आली, पर्याय आला आपला तिसरा. हो ना, सोपा होता प्रश्न, काही अवघड नव्हतं. पुन्हा करू शकता, इथे 4 1 आहे, तिथे 4 1 आहे, 5च्या विरुद्ध 2 येईल आणि मग उरलं 1च्या विरुद्ध 6. त्यानंतर वळूयात आपण आपल्या तिसऱ्या प्रश्नाकडे. प्रश्न आहे, घनाकृती ठोकळ्याच्या विरुद्ध बाजूंवरील ठिपक्यांची एकूण संख्या नेहमी 7 असल्यास बरोबर असलेली आकृती शोधा. आता समोरासमोर नाही, म्हणजे एकमेकांच्या विरुद्ध जे आहेत त्यांचे बेरीज किती पाहिजे 7, म्हणजे 1च्या विरुद्ध 6, 2च्या विरुद्ध 5 आणि 3च्या विरुद्ध 4. बघा 1 अधिक 6 7 होतात, 2 अधिक 5 7 होतात, 3 अधिक 4 7 होतात. म्हणजे एकमेकांच्या जे विरुद्ध आहे त्यांचं काय पाहिजे, बेरीज 7 पाहिजे. आता 1 आणि 6 विरुद्ध आहे, 1 आणि 6 समोर आलेत एकमेकांच्या बाजूला, जमणार आहेत का नाही? जे विरुद्ध असतात ते कधीच समोरासमोर दिसत नाही. 1 3 5, 1 3 5 असू शकतो. पुढे वळूयात, 3 4 आणि 6, 3 आणि 4 विरुद्ध असल्यामुळे जवळ येऊ शकत नाहीत. पुन्हा 5 आणि 2 विरुद्ध आहेत, समोरासमोर बाजूला येऊ शकत नाहीत. म्हणजे आता उत्तर काय आलंय, पर्याय दुसरं. 3च्या विरुद्ध 4 असेल, 1च्या विरुद्ध 6 असेल, 5च्या विरुद्ध 2 असणार आहे. थोडासा वेगळा प्रश्न होता. चौथा प्रश्न पाहूयात पुढला, काय सांगितलं आहे, आकृतीच्या तळाशी असलेलं चिन्ह प्रश्नचिन्ह. ठीक आहे, शेवटची आकृती आहे, त्या शेवटच्या आकृतीच्या तळाशी त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, मग आता कशाच्या तळाशी दिसतंय, तर चौकोन आहे. त्या चौकोनाच्या विरुद्ध कुठला अंक येईल, म्हणजे कुठलं चिन्ह येईल. आता बघा, चौकोनासोबत त्रिकोण दिसतोय तर त्रिकोण नक्कीच येणार नाही. चौकोनासोबत बरोबरचं चिन्ह दिसतंय, चौकोनासोबत हे चिन्ह दिसतंय, हे सुद्धा नाही येणार.
चौकोनासोबत हा वर्तुळ दिसतोय, हा सुद्धा नाही येणार. चौकोनासोबत काय दिसत नाहीये तर ही आकृती. लिहून कसं घ्यायचं? चौकोन आहे, चौकोनाच्या विरुद्ध मला एक वर्तुळ दिसला, वर्तुळात वर्तुळ दिसला, बरोबरचं चिन्ह दिसलं, त्रिकोणचं चिन्ह दिसलं. चौकोनासोबत एकच चिन्ह दिसत नाहीये, ते म्हणजे चौकोनात चौकोन, म्हणजे हे काय झालं, एकमेकांच्या विरुद्ध झालं. ही झाली अजून एक पद्धत सोडवण्याची. आवडत असेल, समजत असेल, सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. ठीक आहे. पुढल्या प्रश्नावर वळूयात मग, प्रश्न क्रमांक 5वा. पण त्याआधी police bharti 2024 साठी जर तुम्हाला बॅच हवी असेल, आपली 10वी बॅच चालू आहे, टार्गेट कॉम्बो बॅच, ज्यामध्ये तुम्हाला श्री रामनवमी निमित्त आम्ही ऑफर ठेवलेली आहे. 2500 ची बॅच फक्त 999 ला मिळत आहे येत्या 25 एप्रिल पर्यंत. ज्या बॅच मध्ये तुम्हाला सर्व विषयांचे दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर असणार आहे, तेच लाईव्ह लेक्चर तुम्ही 1 वर्षापर्यंत रेकॉर्डेड पाहू शकणार आहात. जे शिकवत आहोत, ज्या दिवशी जो टॉपिक शिकवला गेला त्या दिवसाची तीच त्या टॉपिकची PDF plus त्या टॉपिकवर MCQ आम्ही दररोज देत असतो. ठीक आहे. जेवढेही विषय आहेत त्या सर्व विषयांच्या प्रत्येकी 2 बुक अशा 10 ई बुक तुम्हाला मिळणार आहेत. चालू घडामोडीचं 6 मासिक, त्रैमासिक आणि मासिक सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. प्लस तुम्हाला यामध्ये 100 प्लस मॉक टेस्ट मिळणार आहे. बॅच संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट असणार आहे. डाऊट सेशन देखील तुम्हाला यामध्ये आम्ही देत आहोत. ठीक आहे. तर ज्यांना बॅच परचेस करायची आहे अशांनी 8233007373 नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. लवकरात लवकर बॅच परचेस करून घेऊ शकता. पाचवा प्रश्न पाहूयात. एका फास्याच्या 3 स्थान दिले आहेत. दिलेल्या घनामध्ये 2 क्रमांकाच्या विरुद्ध कोणती संख्या आढळते ते शोधा. 6 5 3 1. 2च्या विरुद्ध, 2च्या विरुद्ध. आता 1 4 सोबत दिसतंय ना इथे, इथे 1 4, इथे 1 4. 2 फासाच्या 2 बाजू समान, 2च्या विरुद्ध आली 6 किंवा 6च्या विरुद्ध आलं 2, 2च्या विरुद्ध विचारले, पर्याय पहिलाच आलाय. पुढला प्रश्न सहावा प्रश्न बघा, जिथे सोपं आहे ते सोपं आहे, हो ना. फासाच्या 6 बाजू अनुक्रमे A B C D E आणि F या अक्षरांनी चिन्हांकित केले आहे. हा फासा 3 वेळा खाली गडबडविला असता मिळालेली 3 स्थिती खालील प्रमाणे दर्शवलेली आहे. ए च्या विरुद्ध संख्या शोधा किंवा अक्षर शोधा. C D E F, A च्या विरुद्ध. आता थोडं व्यवस्थित जर विचार केला तर कसं लिहायचं बघा. सी नंतर बी, बी नंतर ए, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. सी नंतर बी, बी नंतर ए. कॉमन काय आहे दोघांमध्ये? सी, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पुन्हा सी नंतर डी, डी नंतर ई. आपल्याला कोणाच्या विरुद्ध विचारलंय? ए च्या विरुद्ध. ए च्या विरुद्ध ई, बी च्या विरुद्ध डी. आता सी च्या विरुद्ध सी असणार का? नाही. कुठला अंक नाही दिसत आहे? A B C D E F, म्हणजे सी च्या विरुद्ध असणार आपला आता हे काय झालं, ही अजून एक पद्धत झाली जेव्हा फक्त एकच कॉमन दिला जातो, है ना. कॉमन दिला आहे सी. आता सी च्या सोबत, सी सोबत ए दिसतोय, बी दिसतोय, डी सोबत ई पण दिसतोय, फक्त एफ दिसत नाही. आता इथे कॉमन ई दिला, ई सोबत बी दिसतोय, सी दिसतोय, डी दिसतोय, एफ दिसतोय, ई सोबत ए दिसत नाही. या पद्धतीने केलं तरी पण चालतं. बघा एकच गणित सोडवायला एक 2-3 पद्धती असतात. मग ए च्या विरुद्ध ई हेच आपलं दोन्ही पद्धतीने उत्तर सेमच आलंय. सेशनला लाईक करून घ्यायचंय पटकन. सातव्या प्रश्नाकडे वळतीये मी. एक फासा दोनदा गुंडाळला आहे आणि दोन स्थिती खालील आकृत्यांमध्ये दर्शविल्या आहे. फासे एक स्थितीत असताना तळाशी असलेल्या बिंदूंची संख्या किती असते? 1, 5, 6 यापैकी नाही. पुन्हा काय सांगितलंय? फासा क्रमांक पहिला स्थितीत असताना तळाशी म्हणजे 2च्या विरुद्ध. आता इथे 2, 2च्या सोबत 1 आहे, 2च्या सोबत 3 आहे, 2च्या सोबत 4 आहे, 2च्या सोबत 5 आहे. 2च्या सोबत कोण नाहीये जो त्याच्या विरुद्ध आहे, म्हणजे 2 आणि 6 काय झाले एकमेकांच्या विरुद्ध. म्हणजे आता तुमचं उत्तर काय आलंय? पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे. पुढला प्रश्न बघूयात आपण, आठवा प्रश्न. आठवा प्रश्न दिलाय, फास्याची दोन स्थिती दाखवली आहे. जेव्हा 4 तळाशी असेल तेव्हा सर्वात वर कोणती संख्या असेल? 1, 2, 5, 6. आता 4 इथे कुठेच नाहीये. बरं, 1, 1च्या सोबत 2 आहे, 1च्या सोबत 3 आहे, 1च्या सोबत 5 आहे, 1च्या सोबत 6 आहे. मग आता 1च्या सोबत कोण नाहीये जो त्याच्या विरुद्ध आहे, म्हणजे 4, म्हणजे 4च्या विरुद्ध 1 आलं किंवा 1च्या विरुद्ध 4 आलं. पर्याय पहिलाच आला. मग आता अंक नाही म्हणून घाबरून जायचंय का? शांत डोक्याने प्रत्येक प्रश्न सोडवायचा आहे. पुढला प्रश्न बघूयात, पण त्याआधी 100 डेज चॅलेंज सिरीज तुम्हाला ऍपमध्ये पाहायची असेल, तुम्ही म्हणत होते प्लेलिस्ट युट्यूबवर बनवा, पण युट्यूबवर प्लेलिस्ट बनवायला एक मर्यादा आहे. ठीक आहे, आपल्याकडे ऑलरेडी एवढ्या प्लेलिस्ट बनल्या, तर आता आपण 100 डेजची प्लेलिस्ट आपल्या tikkar marathi ऍपमध्ये बनवली आहे. ही प्लेलिस्ट तुम्हाला इथे फ्री कोर्समध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये सगळ्या शिक्षकांचे जिथे फोटो आहेत तिथे त्यांच्या प्लेलिस्ट असतील. उमेश सरांचं अंकगणिताचं, नीता मॅडम विज्ञानाचं, शुभांगी मॅडमचं मराठीचं, माझं बुद्धिमत्ताचं, कुणाल सरांचं जीकेचं. तिथे तुम्ही 100 डेज चॅलेंज ज्या विषयाचा आहे तिथे क्लिक केल्यावर तुम्हाला तिथे लगेच त्याचे व्हिडिओ आणि बाजूलाच त्याची PDF सुद्धा आहे. ठीक आहे, तर ज्यांना PDF प्रॅक्टिससाठी हवी आहे किंवा ज्यांना व्हिडिओ पुन्हा पाहायचे असतील त्यांनी ऍप डाउनलोड केलं तरी पण चालतंय. पुढला 9वा प्रश्न पाहूयात. ठोकळ्याच्या दोन स्थिती खाली दिल्या आहेत. जेव्हा एक शीर्षस्थानी असेल तेव्हा कोणती संख्या तळाशी असेल? 2, 3, 4, 6. आता पुन्हा एक तर दिलाच नाहीये. आता पाहूयात आपण, इथे मे बी एक असेल असं माझी इच्छा आहे, असं मला वाटतंय. ठीक आहे, आता बघा 2 2, मग पुन्हा 2 1 5 असं लिहिलं तरी चालेल. 2 1 5, इथून 2 6 3, 2 6 3, 1च्या विरुद्ध 6, 5च्या विरुद्ध 3, 2च्या विरुद्ध येणार 4. अजून एक आहे, जेव्हा एखादा कॉमन आकडा कॉमन बाजू दाखवते, कॉमन आहे 2, बाजू पण वरचीच कॉमन आहे, तेव्हा साईडचे एकमेकांच्या विरुद्ध, समोरचे एकमेकांच्या विरुद्ध, म्हणजे 5च्या विरुद्ध 3, 1च्या विरुद्ध 6, 2च्या विरुद्ध जो अंक नाही दिसत तो. आपल्याला विचारलं 1च्या विरुद्ध काय येणार, तर 1च्या विरुद्ध येणार 6 आणि पर्याय येणार आपला तिसरा. ओके, चला 10वा प्रश्न पहा. तर 3च्या विरुद्ध बाजूचा अंक कोणता? 1 2 3 5. आता 3 दिसतायत पहा, मग 3च्या सोबत एक आकडा दिसतोय, 3च्या सोबत 2 आकडा दिसतोय, 3च्या सोबत 4 आकडा दिसतोय, 3च्या सोबत 6 दिसतोय. 3च्या सोबत कोण दिसत नाहीये? 5, म्हणजे 3 आणि 5 झाले एकमेकांच्या विरुद्ध झालं. सेशनला लाईक हवेत काय? पुढला 11वा प्रश्न. तर 1च्या विरुद्ध अंकास कोणता अंक असेल? 2 3 4 6. 1च्या विरुद्ध. पुन्हा बघा कॉमन काय आहे? 3. जो कॉमन आहे कॉमन बाजू दाखवते, म्हणजे समोरची, म्हणजे वरचे दोन्ही अंक एकमेकांच्या विरुद्ध, बाजूचे दोन्ही अंक एकमेकांच्या विरुद्ध. 1च्या विरुद्ध 4, 5च्या विरुद्ध 2, 3च्या विरुद्ध 6. 1च्या विरुद्ध काय येणार? 1च्या विरुद्ध येणार 4, पर्याय येणार आपला तिसरा. झालं. किंवा कॉमन मग असं करू शकता, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने लिहा 3 1 5, इथून 3 4 2, 1च्या विरुद्ध 4, 5च्या विरुद्ध 2, आता उरलं काय 3, 3च्या विरुद्ध असणार 6, 1च्या विरुद्ध 4 विचारलंय, हो ना. पुढला प्रश्न पाहूयात 12वा. तर निळ्या रंगाच्या विरुद्ध बाजूस येणारा रंग कोणता? हिरवा, पांढरा, नारंगी, पिवळा, निळा, लाल. पांढरा किंवा लाल, लाल किंवा पांढरा किंवा नारंगी, फक्त नारंगी सांगता येणार नाही.
आता इथे हिरवा आहे, पांढरा आहे, नारंगी आहे, पिवळा आहे, निळा आहे, लाल आहे, म्हणजे एकही रंग कॉमन नाही. मग आता निळ्याच्या विरुद्ध पिवळा किंवा लाल तर येणारच नाही, लाल नाही पिवळा नाही, हे पण माहित नाही, म्हणजे उत्तर काय येणार सांगता येणार नाही. कुठला तरी एक बाजू ही सारखी लागते, कॉमन लागते, तेव्हाच आपण काढू शकतो की कोण कोणाच्या विरुद्ध आहे, हा ना. हे आपल्याला आपल्या डेली लाईफ मध्ये पण शोधावं लागतं. चला, महाराष्ट्र पोलीस 2024 साठी सर्वात उपयुक्त असा आपला पोलीस शिपाई, पोलीस चालक, पोलीस कारागृह, बँड्समॅन आणि SRPF साठी सगळ्यात उत्तम असा आपला हा हिरो ठोकळा, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाचे टॉपिक नुसार आणि विषयांनुसार 10,000 प्लस संच आहे प्रश्नांचा, जो तुम्ही आता पुस्तक स्वरूपात देखील विकत घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला आपला ऍप डाउनलोड करायचा आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर स्टोअर मध्ये जाऊन तिथे क्लिक करायचं आहे, तुमची ऑर्डर प्लेस करायची आहे, जेवढा आहे पेमेंट तेवढा भरून, त्यानंतर तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा फोन नंबर, तुमचा आजूबाजू जवळचं ठिकाण हे अगदी व्यवस्थित टाकायचंय. फ्री होम डिलिव्हरी तुम्हाला आपल्या या पुस्तकाची पहिल्यांदा मिळणार आहे. ठीक आहे, त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित ऑन टाइम आणि एकदम लक्ष देऊन तुमचं पत्ता टाका. पहिल्या 1000 लोकांना आपण 375 ला ही बुक प्रोव्हाइड करत आहोत. पुढला प्रश्न आहे आपला 13वा प्रश्न. 1 2 3 4 5 6 हे अंक असलेला एक घन असून त्याच्या 3 प्रतिमा खाली दिल्या आहेत. खरं तर 4 प्रतिमा आहेत. तर खालील घनाच्या प्रतिमेत ए व बी च्या जागी येणारे अंक कोणते असतील? 2 3 6 1 1 4 3 1, ए आणि बी च्या बाजूला. आता खूप मोठं मस्त मस्त काम आहे. आता आपण एकदा थोडंसं व्यवस्थित पाहूया. बघा आता 1 सोबत 2 आहे, 1 सोबत 3 आहे, 1 सोबत 4, 1 सोबत 5, म्हणजे 1. बघा हा, सगळ्यांनी नीट लक्ष द्या. 1 सोबत 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 6 आहे, म्हणजे 1 सोबत 5 नाहीये, म्हणजे 1 आणि 5 एकमेकांच्या विरुद्ध गेले. गेले की नाही? हो गेले ना मॅडम. पुढे आता अजून कॉमन काय दिसतोय आपल्याला, तर आपण घेऊयात आता 3 घेऊ. 3 सोबत 1 दिसतोय, 3 सोबत 2 दिसतोय, 3 सोबत 5 दिसतोय, 3 सोबत 6 दिसतोय, म्हणजे 3 सोबत 4 नाहीये. ठीक आहे, 3 आणि 4 काय एकमेकांच्या विरुद्ध. आता ह्या सगळ्या गोष्टी करायची गरज नाहीये खरं तर. मी एक गोष्ट सांगते तुम्हाला, 5 इथे आहे, 5 आणि 1 विरुद्ध आहे, म्हणजे इथे आणि किंवा इथे 1 कधी दिसणारच नाही. पर्यायांवरून हा हा आणि हा पर्याय कट झाला, उत्तर आलं हे 2 आणि 3. आता तरी पुढे बघा 6, आता उरलं काय 6 आणि 2. मग आता इथे या तर 2 3 दिसतील, 2 4 दिसतील, 6 4 दिसतील, 6 3 दिसतील, या पद्धतीने.
आता पर्यायामध्ये 2 3 दिले तर 2 3 दिसणार, 1 तर कधीच दिसणार नाही, कारण 5 आणि 1 विरुद्ध असल्यामुळे ते एकमेकांच्या समोर बाजूला कुठेच बसणार नाही. 14वा प्रश्न बघूया. तर टी च्या समोरील अक्षर कोणतं? PURS, T च्या समोरचं. पुन्हा कॉमन बाजू कॉमन अंक म्हणजे टी च्या विरुद्ध यू असणार, हो ना. आता टी च्या विरुद्ध यू पर्याय दुसरा, नाहीतर लिहा RQT RSU, T च्या विरुद्ध यू, क्यू च्या विरुद्ध एस, आर च्या विरुद्ध उरलं मग पी, झालं. टी च्या विरुद्ध यू चालेल, हो ना. लाईक करून घ्यायचंय पटकन. 15व्या प्रश्नांना करत आहे सुरुवात. 4च्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल? 2 3 5 1. 4च्या विरुद्ध. आता 6 5 6 5 कुठे कॉमन दिसतात का बघा. 4 तर इथे दिसला, 6 5 6 5 कॉमन, दोन फास्याच्या दोन बाजू समान, उरलेली बाजू एकमेकांच्या विरुद्ध. 4च्या विरुद्ध 1 किंवा 1च्या विरुद्ध 4, पर्याय येणार चौथाच. झाला 15वा की वळणार आहोत 16व्या प्रश्नाकडे. ए अक्षराच्या विरुद्ध बाजूला कोणतं अक्षर असेल? HPBM. ए च्या विरुद्ध विचारलंय. ओके, आता पुन्हा शांत डोक्याने पहा कुठे काही कॉमन दिसतंय का. तर के जर तुम्हाला कॉमन दिसत असेल तर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने लिहित चला. के बी ए, इथून पण के एम एच. आता के साठी उरलं काय फक्त बी पी. ए च्या विरुद्ध विचारलंय, ए च्या विरुद्ध काय आहे? एच आहे, पर्याय पहिलाच. मज्जा आली? हो ना. चला पुढल्या प्रश्नाकडे वळूयात आपण. अरे हा प्रश्न क्रमांक 16वा होता, हो ना. चला पुढल्या प्रश्नाकडे वळायच्या आधी ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीसाठी ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट हवी आहे तर tikkar मराठीने फक्त 99 रुपये पर मंथ मध्ये दररोज रात्री 8 वाजता तुम्हाला प्रत्येक विषयाची 25 मार्काची ऑनलाईन टेस्ट प्लस शनिवारी फुल लेंथ 100 मार्काची टेस्ट देण्यात येत आहे किंवा आम्ही देत आहोत. ठीक आहे, जसं सोमवारी मराठी व्याकरण, मंगळवारी बुद्धिमत्ता, बुधवार सामान्य विज्ञान, गुरुवार अंकगणित, शुक्रवार चालू घडामोडी आणि शनिवारी फुल लेंथ 100 मार्क्सची टेस्ट आपल्या tikkar marathi ऍप मध्ये 99 रुपयाला मिळत आहे. पुढला पाहूयात आपला 17वा प्रश्न. 1 या अंकाच्या विरुद्ध बाजूचा अंक शोधा. 1च्या विरुद्ध.
6 2 6 2 कुठे कॉमन नाहीये. 1 6 3 2. बरं, आता आपल्याला हेच 2 घ्यायला लागतील. इथे तर इथे हे 2 कॉमन नाही. 6 आणि 6 कॉमन. 6 1 2 लिहून घ्या. 6 1 2 इथून लिहून घ्या. 6 3 4 6 3 4. 1च्या विरुद्ध 3, 2च्या विरुद्ध 4, उरलं 6च्या विरुद्ध 5. आपल्याला विचारलं 1च्या विरुद्ध, 1च्या विरुद्ध येतोय 3, पर्याय येतोय चौथाच. असं केलं तरी चालेल. 5 3 5 3, 2च्या विरुद्ध 4. हे बघा आहेच ना 2च्या विरुद्ध 4. तसं केलं तरी पण चालतंय, तुमची मर्जी तुम्हाला कसं करायचं. हे बघा इथे 4 3 4 3, 5च्या विरुद्ध 6, उरलं 1च्या विरुद्ध 3. खूप साऱ्या पद्धती आहेत, तुम्हाला कुठली योग्य वाटते आणि कुठली पटकन सोडवता येते अशी घ्या. खालील प्रत्येक 18वा प्रश्न, खालील प्रत्येक उलगडलेल्या चौरस जोडणीची घडी घालून ठोकळा तयार करा व कोणता ठोकळा तयार होईल. आता पहिले विरुद्ध पाहून घ्यायचं. एफ आणि बी एकमेकांच्या विरुद्ध आहे म्हणजे एकमेकांच्या बाजूला नसतील. ई आणि सी एकमेकांच्या विरुद्ध आहे, बाजूला नसतील. ए आणि डी एकमेकांच्या विरुद्ध, नेहमी एक सोडून एक पद काय असतं, विरुद्ध असतं. आता बघा ई आणि सी एकमेकांच्या विरुद्ध आहे, बाजूला येतील का? नाही. ए आणि डी एकमेकांच्या विरुद्ध बाजूला येतील का? नाही. एफ ई डी येऊ शकतं, हे बरोबर येऊ शकतं. आणि एफ ई बी, पुन्हा एफ आणि बी एकमेकांच्या विरुद्ध आहे, बाजूला येऊ शकत नाही. विरुद्ध असलेले कधीच बाजूला नाही बसू शकत. 19वा प्रश्न, तुम्ही उत्तर द्या. खालील प्रत्येक उलगडलेल्या चौरस जोडणीची घडी घालून ठोकळा तयार करा व कोणता ठोकळा तयार होईल. एकमेकांच्या विरुद्ध पाहायचं आहे आणि उत्तर मला सांगायचं आहे. याच्या विरुद्ध हे, याच्या विरुद्ध हे आणि याच्या विरुद्ध हे, कॉपीराइटच्या विरुद्ध, ऍट the रेटच्या विरुद्ध अधिक आणि ते स्टारच्या विरुद्ध. आता अधिक आणि ऍट the rate जवळ येतील? नाही येणार, कारण ते विरुद्ध आहे. अधिक कॉपीराइट आणि हे येऊ शकतं. पुन्हा हे आणि ए नाही येऊ शकत. आणि चौथा येऊ शकतं का रे? ॲस्ट्रिकचं चिन्ह आहे, याचं चिन्ह आहे, ऍट the रेटचं, म्हणजे दुसरं आणि चौथं येऊ शकतं. हो ना, दुसरं आणि चौथं काय येऊ शकतं? एकमेकांच्या विरुद्ध येऊ शकतात असं मला वाटतंय. बाकी आता तुम्ही सांगा. हो ना, जमतंय का?
समजतंय? चला मग 20वा प्रश्न पाहूयात. ए या अक्षराच्या विरुद्ध बाजूला कोणतं अक्षर असेल? रिपीट झाला का रे प्रश्न? HPBM रिपीटच झाला. ए च्या विरुद्ध एच आहे, पर्याय पहिला. ठीक आहे, तर हे होते आपले घन आणि फासाचे प्रश्न. याची PDF देखील तुम्हाला देते मी tikkar marathi ऍप मध्ये. ज्यांनी टेलिग्राम चॅनल फॉलो केलं नाहीये, tikkar marathi आपल्या टेलिग्राम चॅनलला फॉलो करून घ्यायचंय. आणि लेक्चर आवडत असतील आणि येणाऱ्या पोलीस भरती 2024 साठी असेच व्हिडिओ हवे असतील तर लेक्चरला लाईक हवेत, लेक्चरला शेअर हवेत, लेक्चरच्या खाली कमेंट हवेत कसं झालं लेक्चर आणि कुठल्या टॉपिकचं पाहिजे आहे तुम्हाला असे T20. ठीक आहे, भेटूयात मग पुढच्या लेक्चरला. आज थांबूयात. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident, take care, thank you.